हे हे हा हे ना हा अरे दुश्मन असू दे, गनिम असू दे, किती बी हुशार. हे हे हा हे ना हा हा अरे दुश्मन असू दे, गनिम असू दे, किती बी हुशार.
अरे असू दे की.
अरे दुश्मन असू दे, गनिम असू दे, किती बी हुशार.
आणि मग
शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार.
शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार.
हे लागना पार, लागना पार.
अरे लागना पार, लागना पार.
हे शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार. हा.
शामियाना महाराजांनी तिथं ज्या ठिकाणी भेट झाली त्या ठिकाणीच कबर बांधलेली आहे. कबर महाराजांनी त्यावेळेस बांधली म्हणून शासनाने ठेवलेली आहे. दहा नोव्हेंबर, लक्षात घ्या, दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ गुरुवारी दुपारी दोन वाजता शिवाजी राजाची अफजल खानाची जी भेट आहे प्रतापगडाच्या पायथ्याला तिथं झालेली आहे. आता आपण चालत आलो, पायऱ्या बघा एकोणीसशे सत्तावन्न आणि आपण उभे आहोत. हे राजांच्या काळातलं काम आहे बघा. आपलं काम खाली बघा, पन्नास वर्षात दरवर्षी रिपेरिंग आहे. आपण उभे आहोत, हे राजांच्या काळातलं शिवकालीन पायऱ्या आहेत, आहे का नाही? चारशे वर्ष होऊन गेली. आपलं काम पन्नास वर्षात दरवर्षी रिपेरिंग आहे. याला फोर हंड्रेड इयर्स ओल्ड आहे, ओल्ड is gold आहे, झिरो बजेट मेंटेनन्स आहे. आला लक्षात? जुनं ते सोनं. एकही दगड हल्लेला दिसतोय का बघा. चारशे वर्षात एक इंचही इकडं तिकडं हल्लेला नाही. ज्या जागेवर बसवलाय तिथंच आहे.
तुम्ही तुम्ही म्हणे ऐकता का नाही? आता सांगितलं तसं ओल्ड is gold म्हणजे जुनं ते सोनं. उदाहरण म्हणून हे सांगू शकता तुम्ही, कळलं का? म्हणजे का जुनं ते सोनं का? कारण आता आपण बघतोय, आता मागच्या ज्याच्यात बातमी आपली आली अं, की.
हे हे हा हे.
अरे दुश्मन असू दे, गनिम असू दे, किती बी हुशार.
अरे असू दे की.
अरे दुश्मन असू दे, गनिम असू दे, किती बी हुशार,
आणि मग
शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार.
शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार.
हे लागना पार, लागना पार.
अरे लागना पार, लागना पार.
हे शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार. हा हो हरी हो हरी हो.
अहो काय सांगता नाईक?
अरे मग काय गड्या हो, त्यो बसला हाय ना गनीम, येढा मांडून या लई आणि मुघलांनी नजर वाकडी. मग राजानं काय केलं?
काय केलं महाराज?
अब समय आ गया है, हिंद प्रांत के हर इंसान को इस शैतान से मुक्ति दिलाने का अपवार होगा. मराठों का अंत नहीं, मुगलों के विनाश की शुरुआत है.
हे नरसिंह, रग रग में रग रग में ले तू. युग जागे जागे हम जागे जागे, ऐसा लाया है तूफान. ओ भगवे की शान में चमका आसमां, आया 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 है तूफान. एक आंख में पानी और एक में हनुमान, आया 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 है तूफान. हे नरसिंह, रग रग में रग रग में रग रग में ले तूफान.
ओ आओ विराजो, आओ विराजो, शंभु राजा आओ अधिराजो. सेवा को है सिंहासन, देवों का ये आसन, जिम्मेदारी भरा जो, सेवा भरा जो.
छत्रपती संभाजी महाराज की. हे नरसिंह, रग रग में रग रग में ले तू.
हे हे
हा
हे
ना हा हा.
अरे दुश्मन असू दे, गनिम असू दे, किती बी हुशार.
अरे असू दे की.
अरे दुश्मन असू दे, गनिम असू दे, किती बी हुशार,
आणि मग
शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार.
शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार.
हे लागना पार, लागना पार.
अरे लागना पार, लागना पार.
हे शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार. हा हो हरी हो हरी हो.
अहो काय सांगता नाईक?
अरे मग काय गड हो, त्यो बसला हाय ना गनीम, येढा मांडून या लई ये, आणि मुघलांनी नजर वाकडी. मग राजानं काय केलं?
काय केलं महाराज?
राजांनी आता युगत,
काय मांडली
अरे युगत मांडली, युगत मांडली, युगत मांडली,
युगत मांडली, युगत मांडली.
अरे युगत मांडली राजन युगत मांडली.
युगत मांडली, युगत मांडली.
बघा बघा बघा,
युगत मांडली राजांनी आता,
शिवरायांनी
महाराजांनी
अशी ही युगत पंताची जुबान सिद्धीच्या खेम्यात पंत तो जिभेन
राजांनी मांडली, राजांनी मांडली. शिव बसवत भेटाया येणार सुलूक होणार हो. शिव बसवत भेटाया येणार सुलूक होणार हो.
हे शिव बसवत भेटाया येणार सुलूक होणार हो. हो हरी हो हरी हो.
अरे देवा नाईक, सुलूक होणार?
आता राजांच्या मनीच कुणाला ठाव?
<laughs> अहो तुम्हासनी ठाव नाही असं झालंय वय नाईक.
अरे खरंच नाही, मला फकस्त एवढंच ठाव की बघा बघा बघा,
राजांनी आता,
शिवरायांनी
आता महाराजांनी.
राजांना.